येळावीत द्राक्ष बागायतदारांची बैठक संपन्न. चीनचा बेदाणा आयातबंदी संदर्भात चर्चा. मंगळवारी 20 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे नियोजन. तासगाव तालुक्यातील येळावी गावात परिसरातील द्राक्ष बागायतदार आणि बेदाणा उत्पादकांची महत्त्वाची बैठक पार पडली. भारतात चीनचा बेदाणा अफगाणिस्तान मार्गे बेकायदेशीररित्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अफगाणिस्तानमधून येणाऱ्या बेदाण्याला आयात कर लावावा, द्राक्ष उत्पादकांना सरसकट कर्जमाफी मिळावी आणि चिनी द्राक्षाला अँटी डम्पिंग ड्युटी वाढवून लावावी या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यासंदर्भात चर्चा झाली. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुतीनाना चव्हाण यांनी द्राक्ष उत्पादकांना मार्गदर्शन केले.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधू शेतकरी, बेदाणा उत्पादक बंधू शेतकरी, आज आपण उद्याच्या 20 जानेवारीला मंगळवारी सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिसवर द्राक्ष बेदाणा उत्पादकांचं आणि त्यांच्या संबंधित उद्योजकांचं द्राक्षाला लागणाऱ्या साहित्यांच्या सगळ्यांच्या संबंधितांच्या वतीनं मोठं आंदोलन करण्यात येणार आहे. आणि या आंदोलनातल्या सगळ्यात प्रमुख मागण्या असणार आहे की आपल्याला अफगाणिस्तानचा बेदाणा येतो त्याला आयात कर लावा, चीनची द्राक्ष यायला लागले चीनच्या द्राक्षाला अँटी डम्पिंग ड्युटी लावा जी 30% ती 100% करा, कर्जमाफी घोषणा केल्याप्रमाणे तुम्ही कर्जमाफी द्याल परंतु ती कर्जमाफी द्राक्षासाठी विशेष धोरण धरून कर्जमाफी करा, कारण भांडवली शेती आहे, गुंतवणूक जास्त आहे. तिसरी मागणी, न्यूझीलंडच्या मनुक्याचा आयात कर माफ केलाय तो आयात कर लावा. त्याच्या पुढची मागणी आहे SANGLI जिल्ह्यात ICD port करा. त्याच्या पुढची मागणी आमची आहे की आम्हाला जी तुम्ही बाहेरच्या देशातनं फळं घ्यायला लागलाय, उदाहरणार्थ न्यूझीलंड सारख्या देशाच्या फळांचे आयात कर तुम्ही कमी केलाय, तो आयात कर तुम्ही कमी करू नका, तर तो आयात कर माफ केला तो आयात कर लावा. यासह अनेक मागण्या आमच्या द्राक्ष बागायतदार उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत आणि यासाठी SANGLI जिल्हा अधिकारी कार्यालयावर 20 जानेवारीला क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून सकाळी 11 वाजता मोर्चाला सुरुवात होईल. भव्य मोर्चा काढायचा आहे. राज्यातनं जवळजवळ आणि SANGLI जिल्ह्यातनं सगळ्यात मोठा बागायतदार आहे, ते जवळजवळ 30 ते 40 हजार लोक बागायतदार तिथं मोर्चाला येतील असा आमचा प्रयत्न आहे आणि तेवढे येतील. आज आपल्या येळावी गावात आम्ही आज इथं मोर्चाच्या पूर्वतयारीची मिटिंग घेतली, यासाठी सर्व बागायतदार आहेत आणि आपल्याला सर्वांना मी एक असं सांगतो की आज येळावी गावातून सुरुवात झाल्या, SANGLI जिल्ह्यात आज प्रत्येकानं एक है तो द्राक्ष बागायतदारांचा एक है तो सगळ्यांनी मोर्चाला एकत्र गावातनं याच आहे आपल्याला. प्रत्येकानं मी येणार, मी येणार, मी येणार, तुम्ही या, मी येणार, तुम्ही या, अशा सगळ्यांच्या विनंतीला आम्ही विनंती करतो आणि विनंतीला मान देऊन सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी यावं अशी मी सर्वांना विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय द्राक्ष बेदाणा.
SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, येळावी.